महात्मा गांधी जयंती विविध परिवर्तनवादी संस्थेतर्फे साजरी. देशातील सर्व जाती धर्माच्या लोकांना स्वातंत्र्य प्राप्तीसाठी एकत्रित आणून महात्मा गांधीजींनी राष्ट्रीय एकात्मता निर्माण केली. आजही त्यांच्या विचारांची देशाला गरज असल्याचे मनोगत ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांनी व्यक्त केले.
कोल्हापुरातील पापाची तिकटी येथे विविध परिवर्तनवादी संस्थांतर्फे महात्मा गांधीजी जयंती प्रसंगी ते बोलत होते. पापाची तिकटी येथे एकोणीसशे एकावन्न साली चित्र तपस्वी व्ही शांताराम यांच्या आर्थिक मदतीने व लोकवर्गणीतून या अर्धपुतळ्याची ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिकांनी उभारणी केली. सुरुवातीस महात्मा गांधीजींच्या पुतळ्यास ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप पवार, एम I D सीचे कार्यकारी अभियंता आय ए नाईक, परिवर्तनचे अमोल कुरणे, पॅन्थर आर्मीचे संतोष आठवले, राज कुरणे, शेखर पवार, अभय बहिरशेठ, मोहन माजगावकर, जहांगीर अत्तार तसेच बालविद्यार्थी स्वातंत्र्य सेनानींच्या वेशभूषेत उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.